नमस्कार मित्रांनो, nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहे फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी जे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे त्या मैदानामध्ये. तर आत्ता आपण कोण कोण आले ते आहे व्हिडिओमध्ये पाहणार आहे, कोणती कोणती बैल आलेत, कोणाचे पैरे, कोण कोणाबरोबर पाळणार आहे काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. चला तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले काय?
गाडी इथं वडकी
वडकीवरूनच आले. वडकीला कधी आले होते?
आम्ही जवळजवळ एक महिनाच झाला आम्हाला.
इथंच आहे. कोणती कोणती बैल आणलीत का आज?
अर्जुन आपलं युवा
हं हं आज अर्जुन कोणाबरोबर पाहणार आहे काय?
कॉकटेल सोबत.
कॉकटेलसोबत बाहेर आहे का? आणि याला
याला एक चेंडू.
चेंडू. शुभेच्छा दादा तुम्हाला. अर्जुन आहे मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी आलेत आज फुरसुंगीचं मैदान, कसं काय नियोजन वगैरे?
सकाळी पाच वाजता
सरजा एकटाच आणलाय?
एकटाच.
कोण पाळणार आहे आज सरजा बरोबर?
मी सागरने केलंय नियोजन लेंगरेच्या.
हां हां शुभेच्छा सगळ्यांना तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले काय?
खटावरनं.
खटाव. कोणता बैल घेऊन आलेत आज?
रामा.
रामा. कोणाबरोबर आहे नियोजन?
नियोजन बिबटे बरं आहे.
बिबट्या बरोबर आहे का? शुभेच्छा तुम्हाला फुरसुंगी मैदानासाठी. मित्रांनो हा लक्ष आहे, यवतमाळवरून आलेत. कधी निघाले होते काय दादा?
आम्ही परवाला आलो इथं आंबेकर बापूचे.
हां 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 आंबेकर बापूंच्या इथंच.
पडकी.
मग अर्जुन अर्जुन आणि ते संघच उतरलेत म्हणायचं.
हा अर्जुन रुबाब वाईट पक्षा.
कोणाबरोबर पाळणार आहे आज काय?
हा लिंबाळकर सरांचा सर्जा.
निंबाळकर सरांच्या सरजाबरोबर का? शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले काय तुम्ही?
मी कल्याणवरून आलो, कल्याण वाडेकर.
कल्याण वाडेकर. कोणती कोणती बैल आणलेत आज?
रायफल आणि भारत आणलाय.
रायफल आणि हा भारत. मित्रांनो कोणाबरोबर पाळणार आहे काय?
हा पुरंदर सोबत, ट्रिपल हिंद केसरी पुरंदर.
हं, हं. शुभेच्छा दादा तुम्हाला फुरसुंगी मैदानासाठी. दादा नमस्कार. कोणती कोणती बैल आणलीत आज काय?
शंभू सरपंच.
कसं आहे नियोजन फुरसुंगीचं मैदानाचं काय?
एक नंबर नियोजन.
हं, हं. कोणाबरोबर पाळणार शंभर?
सिस्टम.
पिस्टन बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो हा आहे पाखऱ्या जरी आटपाडी या ठिकाणचा आहे. सध्या मी एकदम टॉपला पाळणार वासरू आहे. हा पण फुरसुंगी मैदानात दाखल झाला आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला. कोणाबरोबर पाळणार पाखऱ्या काय?
बावऱ्याबरोबर.
बावऱ्याबरोबर आहे का? शुभेच्छा.